नमस्कार, माझं नाव वांगणे विशाल आदिक. मी प्रभाग क्रमांक 2मधून <clears throat> Bhajap या पक्षाची उमेदवारी करत आहे. तर प्रभागामध्ये मी भरपूर अशा समस्या जाणून घेतल्या. आमचा प्रभाग असा आहे, दोन भागात <clears throat> समावेश आहे त्याचा, काही ग्रामीण भाग व काही शहरी भाग. शहर भागात तसे का <clears throat> उन्हाळ्यामध्ये पाणी असेल, स्वच्छता असेल, रोड असेल, या भागांचा भरपूर प्रमाणात अडचणी आहेत. या विकीदादांच्या मार्गदर्शनातून आम्ही <clears throat> मार्गी लावण्याचा पूर्ण असा <clears throat> प्रयत्न करू. तसेच ग्रामीण भाग आहे आपले, थोडक्यात वाड्या वस्त्या, यावरती विकीदादांच्या मार्गदर्शनातून सौरदिवे आहेत, लाईटी आहेत, <clears throat> याचे काम 90% 80% झालेले तर आहेच, पण त्याचबरोबर पाण्याचे प्रश्न असतील, जसे की नळ कनेक्शन असेल, आपले रस्त्याची सुविधा असतील, शेतकरी प्रवर्गासाठी भरपूर अशा काही गोष्टी आहेत, त्या आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.